आज आपण बनवतोय गणपती बाप्पासाठी स्पेशल पंचखाद्य मोदक. पंचखाद्यापासून तयार केलेले मोदक आहे, अप्रतिम होतात आणि यावर्षी तुमच्या गणपती बाप्पासाठी हा नैवेद्याचा बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्ही आमच्या Khadya Jatra चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला आज बनवूया बाप्पासाठी पंचखाद्य मोदक. यासाठी सगळी जी रेसिपी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. इथे खारीक आपण 100 ग्रॅम घेतलं आहे, मावा घेतला आहे 200 ग्रॅम. इथे मी खडीसाखर घेतलेली आहे 100 ग्रॅम. खडीसाखरच्या जागी तुम्ही साधी पावडर शुगरसुद्धा यूज करू शकतात. सालासकट वेलच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा मध घेतलेला आहे, 50 ग्रॅम इथे बाकीचे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत आणि खसखस घेतलेला आहे 1 टेबलस्पून. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे पंचखाद्य मोदक करण्यासाठी. वजनावरती 50 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट आहे आणि कपच्या मेजरमेंटमध्ये अर्धा कप आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण खारीक जे आहे त्याच्यातल्या बिया काढल्या आहेत आणि मिक्सरला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. ग्राइंड झाल्यानंतर 50 ग्रॅम मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आणि त्यालासुद्धा मिक्सरमधून मी ग्राइंड करून घेतलेला आहे. सालासकट वेलच्या यूज केला होता. तुम्हाला आवडत नसेल साल तर तुम्ही साल काढून वेलची घेऊ शकतात. बघा मिक्सरमध्ये याची मी भरड करून घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पॅनमध्ये खसखस जी आहे ही परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती ठेवायची आहे. व्यवस्थित खसखस आपल्याला परतून घ्यायची आहे. खसखस परतायला साधारणतः 1 ते 2 मिनटं लागतात. व्यवस्थित खसखस जी आहे ही गरम झाली की ती उडायला सुरुवात होते पॅनमध्ये. ह्याचा अर्थ खसखस आपली व्यवस्थित भाजून निघाली आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, त्यालासुद्धा मंद आचेवरती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती ठेवणं खूप गरजेचं आहे. ड्रायफ्रूट्स हे मंद आचेवरती व्यवस्थित परतून झाल्यानंतर वजनावरती 50 ग्रॅम मी डेसिकेटेड कोकोनट टाकलं होतं. कपच्या मेजरमेंटमध्ये अर्धा कप आपण घेतलं होतं डेसिकेटेड कोकोनट. डेसिकेटेड कोकोनटचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला मंद आचेवरती परतून घेणार आहोत. हे सगळं परतत असताना मी अजिबात तुपाचा वापर नव्हता केलेला. कोकोनटचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला मंद आचेवरतीच परतून घेणार आहोत आणि हे परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण ह्याला काढून घेणार आहोत, जेणेकरून हे थंड होऊ शकेल. हे सगळी जी कृती आहे ही मी मंद आचेवरती केली होती. आता एका प्लेटमध्ये ह्याला आपण काढून घेऊया आणि थंड करूया. त्याच पॅनमध्ये आपण मावा घेतलेला आहे 200 ग्रॅम. मार्केटमध्ये 2 प्रकारचे मावा मिळतात, एक मिळतो मिठा मावा आणि एक असतो साधा मावा. मी साधा मावा यूज केलेला आहे. साधा मावा जेव्हा परततो तेव्हा त्याला भरपूर तूप नाही सुटत. जर तुमच्या मावामध्ये साखर असेल तर त्याला भरपूर तूप सुटतं.
ही रेसिपी बनवताना एक प्रिकॉशन घ्या, जर तुमच्या माव्याला भरपूर तूप सुटलं तर वरतून तुम्हाला ॲडिशनल तूप टाकायची गरज नाही आहे. माझा मावा हा साधा मावा होता, त्याच्यामुळे मी त्याला हलकासा कलर होईपर्यंत परतून घेतलं होतं. आणि जेव्हा मी modak बनवले होते तेव्हा मी 3 टेबलस्पून त्याच्यामध्ये तूप ॲड केलं होतं. तर हे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मावा परताल खूप जास्त तूप सुटलं तर वरतून ॲडिशनल तूप अजिबात तुम्हाला टाकायचं नाही आहे. मावा हलकासा कलर चेंज करेपर्यंत मी परतून घेतला होता आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत हलकासं त्याला तूप सुटलं होतं. व्यवस्थित मावा परतून झाल्यानंतर त्याचा रंग बदलतो. इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ड्रायफ्रूटचं मिश्रण ॲड केल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करूया आणि त्याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून भरून मी त्याच्यामध्ये मधसुद्धा ॲड केलं होतं. मध नक्की टाका, मधमुळे त्याची टेस्ट जी आहे अप्रतिम येते. 1 टेबलस्पून मध टाकलेला आहे, त्यालासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे जे मावा आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण आहे याला आपल्याला कम्प्लिटली थंड करायचं आहे. हे रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. इथे मी 100 ग्रॅम खडीसाखर यूज केलेली आहे. तुम्ही जर खडीसाखर नसेल यूज करणार तर साधी घरातली साखर मिक्सरमध्ये ग्राइंड करून यूज करू शकतात. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. साधारणतः 10 ते 15 मिनटं लागतात फॅनखाली थंड व्हायला. त्याच्यामध्ये खडीसाखरेची पावडर ॲड केलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हाताने व्यवस्थित कुस्करून घेणार आहोत. मी थोडासा येलो कलर पण टाकला होता, हा ऑप्शनल आहे, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे व्यवस्थित साखर आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण आहे हे दाबून दाबून व्यवस्थित आपण त्याला मिक्स करणार आहोत. आणि वरतून मी त्याच्यामध्ये तूप ॲड केलं होतं. मी 3 टेबलस्पून तूप ॲड केलं होतं. मी प्रिकॉशन सांगितलं आहे मगाशीच तुम्हाला, माव्याला जर भरपूर तूप सुटलं तर इथे तुम्हाला तूप ॲड नाही करायचं आहे. मोदकचा मोल्ड घेतलेला आहे. माझ्याकडे 2 प्रकारचे मोल्ड होते, दोन्ही दाखवते. दाबून दाबून आपल्याला ह्याच्या आतमध्ये हे सारण भरायचं आहे आणि बस इथे आपला तयार झालेला आहे पंचखाद्य modak. अप्रतिम लागतो. यावर्षी तुमच्या बाप्पासाठी नैवेद्यासाठी अप्रतिम रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे. अल्युमिनियमच्या मोल्डमधून अतिशय आकर्षक असा हा modak तयार झालेला आहे. माझ्याकडे प्लास्टिकचा मोल्ड होता, त्याच्यात पण तुम्हाला मी दाखवते. तुपाचा हात लावायची गरज नाही आहे, कारण आपल्या मिश्रणामध्ये मी वरतून तूप टाकलं होतं. बस फक्त एवढं लक्षात घ्या की मिश्रण भरताना आतमध्ये दाबून दाबून भरणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा जो modak आहे हा पोकळ नको व्हायला, चांगला ठसठशीत झाला पाहिजे.
असं व्यवस्थित दाबून भरल्यानंतर हळूच आपल्याला हा मोदकचा मोल्ड ओपन करायचा आहे. तर इथे तयार झाला आहे आपला बाप्पासाठी पंचखाद्य मोदक. सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला आहे. अतिशय आकर्षक मोदक होतात. या रेसिपीपासून माझे 17 मोदक तयार झाले होते.